नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे खास 100 मीटरचा स्टार्ट कशा प्रकारे काढायचा. आता पोलीस भरतीला तुम्ही पाहिलंच असेल, 36 जिल्ह्यापैकी कमीत कमी एक दोन जिल्हे जर सोडलं तर प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी आपल्याला चिप किंवा सेन्सर लावलेले आहेत. त्यामुळे स्टार्ट कशा प्रकारे काढायचा असतो सर्वात महत्त्वाचं आहे, कारण 1 ते 1.5 सेकंद इथेच कवर होऊन जातो आणि तुम्हाला आऊट ऑफ मार्क पडतात. ज्या मुलाला 10 पडतात त्याला 12 देखील पडू शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ सर्वात जास्त मुलांनी पहा आणि शेअर करा. ज्या मुलांना स्टार्टची माहितीच नाही कशा प्रकारे स्टार्ट काढायचा आणि सेन्सर असल्यामुळे आपण कशा प्रकारे स्टार्ट घेतला पाहिजे ते मी आज ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. सर्वात प्रथम तर स्टार्टला बसण्याचे पोझिशन कशा प्रकारे असतात. पोलीस भरतीचं आणि स्पोर्ट्सचं स्टार्ट आपलं वेगळं आहे, त्यासाठी स्टार्ट पण आपला फास्ट असतो. तर त्यामुळे कशा प्रकारे बसलं पाहिजे, कशा प्रकारे उठलं पाहिजे आणि ज्यावेळेस सेन्सर असेल तर काय केलं पाहिजे याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन भरतीबद्दल कोणताही व्हिडिओ टाकला तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण स्टार्ट लाईनला आल्यानंतर कशा प्रकारे स्टार्टचं माप घेतलं पाहिजे हे मी दाखवत आहे. व्यवस्थित पहा, कुणीही चुकू नका. अशा प्रकारे स्टार्ट व्यवस्थित घ्यायचा. ही जी आपली स्टार्टिंग लाईन आहे त्या ठिकाणी असा व्यवस्थित एक पाय ठेवा. त्यानंतर मागचा जो आहे एल पोझिशनमध्ये पाहू शकता सर, बाजूनं पण दाखवा त्यांना झूम करून. हो का, अशा पद्धतीनं पाय ठेवायचा. हा जो तुमचा लेफ्ट पाय आहे तो पूर्णपणे मागे घ्या, तुम्हाला बॅलन्स येईल पूर्ण रेष वाढण्यासाठी. तर ही रेष आहे अशी सरळ रेष वाढा या ठिकाणी. त्यानंतर सेम जसं तुम्ही आता पुढे केलेलं आहे तसंच ज्या ठिकाणी शेवटची रेषचा टोक आहे त्या ठिकाणी आपला व्यवस्थित पाय ठेवा. सेम अजून देखील एल अशा प्रकारे सरळ रेष वाढा. ही झाली आपली मार्किंग. त्यानंतर जो राईट पाय आहे तो या ठिकाणी ठेवा. यामधला फक्त आपल्याला हे जे पहिले 4 नील आहेत तेच नील यामध्ये जमिनीमध्ये बुडवायचे आहेत. व्यवस्थित तुम्ही अशा प्रकारे जागा करू शकता या ठिकाणी. त्यानंतर पुढचा जो पाय आहे या ठिकाणी ठेवा. आपल्या दोन्ही पायामध्ये सेम एक मूठ पाहू शकताय, एक मूठ एवढंच अंतर राहिलं पाहिजे. आणि जो आपला हा उजव्या पायाचा गुडघा जो आहे तो आहे ना, तो बरोबर ॲक्युरेट आपला या पंजाच्या या ठिकाणी आला पाहिजे. पाहू शकताय तुम्ही, हा पंजा आणि हा गुडघा माझा व्यवस्थित आलेला आहे, दिसतोय ना तुम्हाला व्यवस्थित. असं बसल्यानंतर तुम्ही जो आपला राईट हँड आहे या ठिकाणी ठेवा, पूर्ण रेषेला चिटकून. पूर्ण बॉडी ताट पाहिजे, मान एकदम खाली. तुमची जी गळ्याची हा गळा आहे तो पूर्ण रेषेवर पाहिजे आणि पूर्ण बॅलन्स हातावरती पाहिजे. ज्यावेळेस सेट होतं त्यावेळेस 90 डिग्रीमध्ये एवढ्या पोझिशनमध्ये उठलं पाहिजे.
तर ही मी तुम्हाला प्रोफेशनल स्टार्टला कशा प्रकारे बसायचं असतं ही पोझिशन दाखवलेली आहे. आणि आता तुम्हाला एकदम फास्ट स्टार्ट काढण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आता भरतीच्या माहिती आपल्याला भरतीला स्टार्ट सेट अशा प्रकारे स्टार्ट दिला जातो. तर त्यासाठी काय करायचं, मी माप तर हायाचं सेम टू सेम असंच घ्या, काही बदल करू नका. फक्त जे तुमची पोझिशन आहे, तुम्ही आता माप मी सांगितल्याप्रमाणे जर माप घेतलंय ओके, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्टार्टला बसणार आहे, सेट पोझिशनच्या अजिबात गुडघा टेकू नका, डायरेक्ट सेट पोझिशनमध्ये बसा, ह्या पोझिशनमध्ये बसा डायरेक्ट. ज्यावेळेस सेट होईल तुम्हाला उठायची गरज भासणार नाही किंवा वेळ जाणार नाही, तुमचा डायरेक्ट सेटच्या पोझिशनमध्ये असाच राहचाल तुम्ही. आणि ज्यावेळेस टाळी किंवा क्लॅपर वाजेल त्यावेळेस फास्ट मुवमेंटमध्ये निघून जाचाल. अशा प्रकारे तुम्ही पोलीस भरतीला स्टार्ट घ्यायचा आहे. परंतु आता हा झाला घेण्याची पद्धत, तर पुढं स्टार्ट कसा काढला पाहिजे, तुमच्या ज्या 4 ते 5 स्टेप असतात कशा पडल्या पाहिजे ते पण समोरून दाखवतो मी तुम्हाला. प्रत्येक आपली 4 स्टेप आहे ती एकदम क्रॉस पडल्या पाहिजेनच, म्हणजे खेकडा कसा अशा वाकड्या वाकडा चालतो ना त्या पद्धतीमध्ये पहिल्या 4 स्टेप पडल्या पाहिजे. समोर जावं असं पाहू शकता बघा, आता एकदम क्रॉस, ज्यावेळेस तुमचे क्रॉस पाय पडतील त्यावेळेस तुमची बॉडी पूर्ण स्टेबल होईल व तुम्हाला स्पीड मिळेल. यासाठी तुमची आर्म ॲक्शन पण तेवढीच झाली पाहिजे. मी डायरेक्ट आता सेट पोझिशनमध्ये आहे, पाहू शकता क्रॉस कशा प्रकारे मी पाय मारत आहे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला एकदम सेट पोझिशनमध्ये कसं बसायचं आपल्या पोलीस भरतीच्या पद्धतीने ते पण दाखवलं आहे, प्रोफेशनल कसं बसायचं हे पण मी स्टार्टमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आता 36 जिल्ह्यापैकी मिनिमम 1-2 जिल्हा सोडलं तर सगळ्याच ठिकाणी आपली चिप आहे. तर चिप असेल तर काय करायचं, आपल्याला तुम्हाला माहीत आहे ज्यावेळेस आपल्या पायामध्ये चिप बांधली जाते त्यानंतर आपल्याला एक 5 ते 10 मीटर अंतर असं दिलेलं असतं मध्ये अंतर, बरोबर. तर तुम्ही डायरेक्ट काय करता, या ठिकाणून आपलं टायमिंग चालू होणार, तर तुम्ही तिथे जाऊन उभा राहता डायरेक्ट असा आणि इथून स्टार्ट करता. तर तसं न करता तुम्ही डायरेक्टली एक कोणाला स्टार्ट निघत असेल त्याने सुरुवात केली तर चालेल, परंतु ज्या मुलाचा स्टार्ट निघत नाही त्याला वेळ जातो स्टार्ट करण्यास, तर त्याने एक 5 मीटर मागे जावा आणि तिथून स्टार्ट करा. ज्यावेळेस तुम्ही 4 स्टेप जाचाल तुम्हाला स्पीड लागते आणि तुम्ही चिप क्रॉस करून ज्यावेळेस जाणार त्यावेळेस तुम्हाला हाय स्पीड असणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या प्रॉपर स्पीडमध्ये लागलेला असाल तर तुम्हाला डायरेक्ट आउट ऑफ देखील मार्क पडू शकतात. ज्या मुलाचा स्टार्ट वीक आहे त्या मुलांनी ही पद्धत किंवा ही आपली टेक्निक यूज करा, त्याचं नक्कीच आउट ऑफ टायमिंग बसेल. ज्या मुलाला वाटतं की माझा स्टार्ट निघत नाही किंवा 10 मीटर गेल्यानंतर मला स्पीड येते, तर त्या मुलांनी नक्की एवढे आपलं 10 ते 15 मीटर मिनिमम अंतर असतंच त्या आपल्या लाईनमध्ये, तर तिथून हा देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे जर केलं तर 100% तुमचं आउट ऑफ बसेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रामीण भागातील मुलांना पोचला पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि मुलांना फायदा होईल. पोलीस भरती करणारे 100 मार्क, 100 मीटरला मार्क खूप कमी विद्यार्थ्यांना असतात, तर त्या मुलांना खूप फायदा होऊन जाईल. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.